मला जास्त मराठी येते. कदाचित त्यांना असं वाटलं असेल की ही मुस्लिम महिला आमदार ही काय मराठीबद्दल बोलणार. मी सभापतींकडे हात वर करून सांगत होते की मलाही बोलायचंय म्हणून, परंतु मला बोलू न देता सभागृहात तो ठराव संमत करण्यात आला. त्या पूररेषेमुळे शहराचं फार मोठं नुकसान होतंय, संपूर्ण बाजारपेठ नाहीशी होते. त्याच्यामुळे ती पूररेषा पुन्हा अद्ययावत करण्यासाठी मी प्रयत्न करेन. तो गावठाणाचा प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. नाही नाही, राजापुरात हे शक्यच नाही. मी सांगते, राजापूर हे जाती धर्माच्या पलीकडचं आहे. इथे सगळे लोक गुण्यागोविंदाने वागतात.
पत्ता पुढच्या रणधुमाळीचा, जिथून निर्णय घेतले जाणार थेट, जिथून आखली जाणार रणनीती नगर परिषद निवडणुकीची. कदाचित पुढच्या 5 वर्षांसाठी नगर परिषदेचं हे असेल महत्वाचं मुक्काम पोस्ट. आज याच पत्त्यावर आम्ही आलो आहोत आणि घेणार आहोत एक बेधडक मुलाखत, जिथे उत्तरे येतील सरळ, कारण प्रश्न असतील बेधडक. सागर वेवच्या या खास सेगमेंटमध्ये आपलं स्वागत, ज्याच्या नावातच आहे आमची ओळख आणि आमची शैली. मुक्काम पोस्ट बेधडक.
नमस्कार, मी सुनील साळवी, दैनिक सागरच्या सागर Wave या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही आहोत शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या राजापूर या ऐतिहासिक नगरीमध्ये. या नगरीमध्ये सध्या नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं की या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी माजी आमदार Husnbanu Khalife मॅडम या प्रत्यक्ष रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. आज आपण या पार्श्वभूमीवर खलिफे मॅडम यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ते शहराचा विकास कशा पद्धतीने करतील, ही निवडणूक लढवण्यामागचं कारण काय आणि इतर प्रश्नांवर आपण सांगोपांग चर्चा करणार आहोत. मॅडम, दैनिक सागरच्या सागर Wave या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
अनेक वर्ष नगरसेविका, नगराध्यक्षा, त्यानंतर आमदार, हे सगळं झाल्यानंतर पुन्हा आपण नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उतरण्याचं नेमकं कारण काय?
राजापूर नगर परिषदेची निवडणूक 2016मध्ये झाली होती. नंतर 5 वर्षातील नंतर 2-3 वर्ष ही कोविडमध्ये गेली आणि पुन्हा 21मध्ये मुदत संपल्यानंतर पुढची 4 वर्ष जवळजवळ निवडणूक झालेलीच नाही. अशा परिस्थितीत नगर परिषदेचे अनेक प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत आणि यावेळेला जेव्हा आरक्षण पडलं महिला सर्वसाधारण, तेव्हा आरक्षण पडता क्षणी मला अनेक जणांचे फोन आले. काही व्यक्तींनी प्रत्यक्ष भेटून सांगितलं की मॅडम, तुम्हाला आता पुन्हा राजापूर शहराच्या विकासासाठी नगराध्यक्षपदाची जबाबदारी घ्यावी लागेल. आणि शेवटी आमदार झाले किंवा काहीही झाले तरी माझा बेस हा राजापूरच आहे, मी राजापूरवासीच आहे. आणि त्यामुळे राजापूरवासियांच्या मनाची जी इच्छा होती, जे लोकमत होते, ते सगळं पूर्ण करण्यासाठी मी पुन्हा या रिंगणात उतरलेली आहे. दुसरं म्हणजे जेव्हा नियती आपल्यासमोर एखादं ताट वाढून ठेवतं तेव्हा ते ताट वाढून येतं तेव्हा त्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करणं हे आपलं निश्चितपणे कर्तव्य असतं. आणि त्यामुळे मी विचार केला की नियतीने माझ्यासमोर पुन्हा एकदा सर्वसाधारण महिला या कॅटेगरीमध्ये राजापूरचं नगराध्यक्षपद आणलेलं आहे आणि त्याच्यामुळे जनमताचा रेटा लक्षात घेऊन मी या नगराध्यक्षपदासाठी आज या ठिकाणी रिंगणात उतरत आहे. दुसरं म्हणजे मला जी आमदारकी दिली होती ती मला राज्यपाल नियुक्त आमदार होते मी आणि ती माझी शिफारस माझ्या भारतीय राष्ट्रीय इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाने केली होती आणि आजही नगराध्यक्ष पदासाठी त्यांची पहिली पसंती ही माझ्याच नावाची आहे. त्यामुळे पक्षाचा आदेश जो आहे त्याचाही विचार करून मी हे नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याचं निश्चित केलं आहे.
आपण ज्या पक्षातर्फे निवडणूक लढवत आहे तो पक्ष राज्यामध्ये विरोधी पक्ष आहे, तर निवडून आल्यानंतर काम करताना किती अडचणी येऊ शकतात?
मला असं काही वाटत नाही की अडचण येते. शेवटी आम्ही काम करणार ते राजापूर शहराच्या विकासासाठी करणार. आणि 2001 साली जेव्हा मी नगराध्यक्ष झाले तेव्हाही काही आमच्या पक्षाचं त्यावेळेला सरकार नव्हतं, विरोधकांचं होतं. आमदार मी झाले तेव्हाही सत्तेवर आमचा पक्ष नव्हता, परंतु तरीही मला कधी निधीसाठी कोणीही काही नाही म्हटलं नाही. मग ते मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री असतील, इतर मंत्री असतील किंवा इतर काही डिपार्टमेंट्स असतील, निधीची मला वाटतं तसा पक्ष सत्ताधारी आहे किंवा पक्ष विरोधात आहे म्हणून विकास कामाला निधी देणार नाही असं कधी माझ्या बाबतीत तरी झालेलं नाही. मी अनेक विकास कामं केली, त्याच्यासाठी अगदी सेंट्रल गव्हर्नमेंटकडून, राज्य शासनाकडून खूपदा मी निधी आणलाय. मला असा कधीही माझ्यावर वेळ येणार नाही की मी विरोधात आहे म्हणून मला निधी मिळत नाही.
आपल्या कारकिर्दीमध्ये ठळक कामांची नोंद आपण सांगू शकता का? कोणकोणती विकास कामं झाली?
बघा, मी 1985 पासून नगरसेविका आहे आणि 2001 साली सुदैवाने पुन्हा एकदा महिला नगराध्यक्ष, सर्वसाधारण महिला नगराध्यक्ष आरक्षण झाले. आणि माझ्या मनात जे अनेक कल्पना होत्या की हे मला शहरासाठी करायचंय, त्या त्या कल्पना मी पुऱ्या केल्या. सगळ्यात पहिलं म्हणजे आमच्याकडे 2 नदी वाहतात आणि त्या 2 नदी वाहतात त्याच्यामुळे आमच्याकडे फार मोठा परिणाम झालेला होता. त्या परिणामामुळे आम्हाला शहरातल्या शहरात होडीची वाहतूक करावी लागत होती. एका वॉर्डातून दुसऱ्या वॉर्डात जायचं तर आम्हाला शहरातून जावं लागत होतं, होडीतून जावं लागत होतं.
अच्छा.
त्यामुळे इतक्या वर्षात कोणी नाही केलं ते मी एक कोंडेतडचा पूल म्हणून पूल केला. त्या पुलामुळे आज आमच्या शहरामध्ये वाहतूक होडीशिवाय चालू आहे. नाहीतर जवळजवळ मार्च महिन्यापर्यंत आमच्या शहरात होडी चालत होती, फेब्रुवारी मार्च महिन्यात, आणि हे अनेक वर्ष चालू होतं.
अच्छा.
तो कोंडेतडचा पूल मी राज्य शासनाकडून निधी आणून केला. तेव्हाही काही वर्ष आम्ही सत्तेवर होतो, काही वर्ष भाजप शिवसेना सत्तेवर, पण निधीची काही कमी पडली नाही. त्याच्यानंतर दुसरा एक आमचा महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगते, अनेक कामं आहेत माझी. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे पाण्याची समस्या होती. आमच्या शहराचं, राजापूर शहराचं तुम्हाला एक नवल वाटेल की इथे पूर येतो आणि पुरात इतकं म्हणजे काय जवळजवळ 15-20 फूटच्या वर पातळी जाते, परंतु तेच नदीपात्र जर तुम्ही फेब्रुवारीपासून बघितलं तर कोरडं पडतं आणि आमच्याकडे पाणी 2-2 3-3 दिवस आड करून द्यावं लागतं.
अच्छा.
परंतु याच्यासाठी आमच्याकडे एक पूर्वीचं धरण होतं, साहेबाचं धरण म्हणून, जे ब्रिटिशांनी बांधलं होतं. ते गुरुत्वाकर्षणाने आमच्याकडे पाणी येतं, त्याच्यासाठी पंप वगैरे लागत नाही, विजेचा खर्च शून्य. परंतु ते आता 1900 मला वाटतं 1856 की साली जवळजवळ ते तयार झालेलं होतं. तर त्याच्या बाजूला मी एक नवीन धरण बांधण्याचा संकल्प केला आणि मी आमदार असताना लक्षवेधी उत्पन्न करून मी त्याच्यासाठी सभागृहात आवाज उठवला आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी मला त्याच्यासाठी 10 कोटी निधी दिला. त्याच्यानंतर आता परत एक वर्षापूर्वी नंतर आणि 8.5 कोटी निधी दिला आणि आज ते धरण पूर्ण आहे. राजापूर शहरातील नागरिकांना आता भरपूर पाणी मिळेल. 2 दिवस आड करून, 3 दिवस आड करून पाणी हे आता समस्याच सुटलेली आहे.
अच्छा.
म्हणजे हा पाणी पुरवठ्याचं काम मी केले.
हां.
तिसरं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे या ठिकाणी आपल्याला दिसतंय जलव्यवस्थापन, तर मी नगराध्यक्ष असताना मला इकडून काही निधीची कमतरता वाटत होती म्हणून मी सेंट्रल गव्हर्नमेंटकडे जाऊन 2 कोटीचा निधी आणला आणि तो 2 कोटीचा निधी आणून त्यावेळेला 2003 ते 4 सालमध्ये मी संपूर्ण शहरातील पाण्याची लाईन नवीन करून घेतली आणि धरणापासून शहराच्या सेटलमेंट टँक जी आहे तिथे येण्याची मी लाईन घालून घेतली.
अच्छा.
वर्षानुवर्ष आमच्याकडे पाण्याची टाकी ही उघडीच होती, म्हणजे ज्याच्यात वरनं पानं वगैरे पडायची, जे नेहमी जे टाकी होती ज्याच्यातून पाणी शहराला मिळायचं ती उघडी होती, ती बंदिस्त करून घेतली. म्हणजे जास्त करून माझा लक्ष हा पाण्याकडे त्यावेळेला जात होता, म्हणजे पाणी लोकांना दिलं पाहिजे.
आरोग्य व्यवस्था लोकांची चांगली झाली पाहिजे. पाणी, आरोग्य व्यवस्था ह्या दोन्ही गोष्टी झाल्या तर व्यवस्थितपणे शहराचं कामकाज दैनंदिनरित्या सुरू होतं. याच्या व्यतिरिक्त आज तुम्ही जर पाहिलं तर जवाहर चौकात जर तुम्ही गेला तर जवाहर चौकात तुम्हाला पिकअप शेड दिसेल, कारंजा दिसेल, हे सगळं मी बसवलेलं आहे.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आमच्याकडे संगम आहे दोन नद्यांचा, एक कोदवली नदी आणि एक अर्जुना नदी.
हां. अर्जुना नदी.
आणि त्या संगमाच्या ठिकाणी आणि समोरून येते, हे दोन्ही नद्या एकत्र येतात आणि समोर जातात ते जैतापूरच्या खाडीच्या दिशेने. तर या संगमावर आमच्याकडनं पूर्वापारपासून गणेश विसर्जन केलं जातं.
अच्छा.
तर त्या ठिकाणाला मी जरा मोहक बनवलं, चांगलं बनवलं आणि त्या ठिकाणी मी तो गणेश घाट बांधला, सुशोभीकरण करून गणेश घाट बांधला.
सुशोभीकरण केलं.
त्यामुळे त्या ठिकाणी आता गणेश मूर्तींचं विसर्जन व्यवस्थितरित्या होतं. याच्याशिवाय आमचं हे ऐतिहासिक शहर आहे. ऐतिहासिक शहरात आमच्याकडे रानतळा म्हणून स्पॉट आहे.
हां.
त्या रानतळा स्पॉटवरून तुम्हाला संपूर्ण शहर खालचं दिसतं.
हां.
रात्रीच्या वेळी तर आणि सकाळच्या वेळी अतिशय विहंगम दृश्य दिसतं. तिथे फक्त एक बाकडं असं चिऱ्याचं एक बाग बांधलेला होता, बाकडं होतं आणि त्याला साहेबाची खुर्ची म्हणत.
हां.
तर ते मी सगळं डेव्हलप केलं. आजही तुम्ही जाता जाता मुद्दाम बघून जा, तो जो पिकनिक स्पॉट आम्ही केला आहे तो अतिशय उत्कृष्ट केला आहे. तो पहिल्यांदा मी केला होता, पहिला केला, त्याच्यानंतर परत एकदा मागच्या वर्षी 25 लाख रुपये पर्यटनमधून आणून त्याचं मी परत सुशोभीकरण केलं. अनेक गोष्टी आहेत अशा की ज्याच्यासाठी माझा लक्ष नेहमी शहराकडे असतो. काही काही आता नदीच्या पात्रामुळे आम्हाला मध्ये मध्ये पूल घालावे लागतात. पोस्टाकडे जाणारा जो पूल आहे तो पण मी केला. छोटासा असं हे होता, बांध होता, त्या बांधाला पण आता आम्ही वैशंपायन गुरुजी म्हणून पूल केला आहे. त्या पुलामुळे पण तिकडच्या तिकडे मोटरसायकल वगैरे, छोट्या रिक्षा वगैरे जातात, तिथूनही वाहतूक सुरू आहे.
आता नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून आपण शहरासमोर किंवा नागरिकांना कोणता अजेंडा मांडणार आहात? आपला मॅनिफेस्टो काय असणार आहे?
माझ्या मॅनिफेस्टोत शहराच्या विकासाचे अनेक प्रश्न आहेत, ते मला काय, कारण आता तुम्ही जर खाली गेलात ह्या मेन रोडने तर तुम्ही पाहाल जुन्या दवाखान्याची एक इमारत होती.
हां.
तो पहिला म्युन्सिपल दवाखाना होता, मग तिथे कॉटेज रुग्णालय झालं.
हं.
ती जागा मी आता सतत प्रयत्न करून नगर परिषदेच्या नावावर करून घेतली.
हं.
त्या नगर परिषदेच्या नावावर केलेल्या त्या जागेत मला उत्कृष्ट असा चांगला एक मॉल किंवा काहीतरी असे एक नवीन माझ्या मनात आहे थोडंसं, ते काहीतरी ती जागा डेव्हलप करून तिथे बांधणार आहे.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर अनेक वर्ष भेडसावणारा पाण्याचा प्रश्न, तो माझ्या मनात असं आहे की मीटर बसवायचे आणि जसं आपण इलेक्ट्रिकचं बिल बिल जास्त येईल म्हणून आपण लाईट बंद करतो, बटन बंद करतो.
हं.
तसंच आपण मीटर बसवायचे, लोकांना जेवढं हवं तेवढं पाणी वापरू दे, नळाचे मीटर बसवायचे, हवं तेवढं पाणी वापरू दे.
नळ मीटर.
आणि जेव्हा त्यांना कळेल की बिल येतंय मग ते बरोबर पाण्याचा वापर काटकसरीने करतील, बचत पण होईल आणि सगळेच लोकांचं पण समाधान होईल की पाणी भरपूर मिळतं.
पाण्याची पण बचत होईल.
हे तिसरा आमचा एक पूररेषेचा अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न, महत्त्वपूर्ण. आता जे आमच्या वेळेला आम्ही पूररेषा व्यवस्थित करून घेतली होती, पण मध्यंतरीच्या काळात नगरसेवक नव्हते, कोणाचाही हे नव्हता. त्या काळात त्यांनी परत नवीन एक पूररेषा केली आणि ती पूररेषा अशी केली की पुढची 100 वर्ष पूर जर आला तर पुढच्या 100 वर्षात काय होईल हे एक कल्पना करून गृहीत धरून त्यांनी पूररेषा केली.
गृहीत धरून पुरेशा केली.
तर त्या पूररेषेमुळे शहराचं फार मोठं नुकसान होतंय, संपूर्ण बाजारपेठ नाहीशी होते. त्याच्यामुळे ती पूररेषा पुन्हा अद्ययावत करण्यासाठी मी प्रयत्न करेन. सेकंडली आणि एक प्रश्न आहे, राजापूर शहराचे 3 प्रश्न हे फार महत्त्वाचे. एक, आमच्या अनेक इमारती जर तुम्ही खाली जाऊन बघितलं तर चौकाकडच्या अनेक इमारती एका बाजूने सगळ्या गावठाणमध्ये आहेत. गावठाणमध्ये असल्यामुळे त्या घरांवर लोकांना कर्ज मिळत नाही, काय मिळत नाही, परंपरेने लोक तिथे राहतात. तो गावठाणाचा प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. आणि याच्याबरोबर आणि एक महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे अर्धा गाव, आता जर तुम्ही खाली गेला तर नदीच्या पलीकडचा सगळा भाग हा धोपेश्वर इनाम म्हणून आहे, देवस्थान इनाम धोपेश्वर.
अच्छा, देवस्थानी नाव.
तर त्या ठिकाणी पण आम्हाला थोडा प्रयत्न करायचा आहे की धोपेश्वर इनाम आहे, सगळं देवस्थानची जागा आहे, सगळं ठीक आहे, परंतु लोकांना त्याच्यातूनही त्याच जाग्यावर बिल्डिंग इमारती बांधण्यासाठी वगैरे परमिशन मिळणं किंवा काय करणं याच्यासाठी ज्या सुविधा उपलब्ध होतील त्या उपलब्ध करून देण्यासाठी पण लोकांच्या मी प्रयत्न करणार आहे. शेवटी माझ्या डोळ्यासमोर एक सुंदर, स्वच्छ आणि माझं राजापूर असं एक माझ्या डोळ्यासमोर नेहमी उभं राहतं आणि त्याच्यासाठी मला जे जे आवश्यक वाटेल ते ते मी त्याच्यासाठी राजापूर शहरासाठी करण्याचा प्रयत्न करेन. माझ्या डोक्यात अनेक कल्पना आहेत आणि मला माहीत आहे की त्या कल्पना ज्या आहेत त्या मला प्रत्यक्षात आणायच्या आहेत आणि मी त्याच्यासाठी प्रयत्न करीन, माझे सर्व नगरसेवक प्रयत्न करीन, माझं सर्व प्रशासकीय जो काही लोक आहेत ते ती यंत्रणा मदत करेल.
यंत्रणा.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे हे संपूर्ण लोक जे आहेत या राजापूर शहरवासीय ते मला मदत करतील. हे मला कशाने खात्री वाटते मी तुम्हाला सांगते. राजापूर बाजारपेठेतला तुम्ही रस्ता जाऊन बघा. जेव्हा मी तो रस्ता करायचा मनात घेतलं तेव्हा मला खूप सगळेजण घाबरवायला यायचे की बाजारपेठेतल्या रस्त्याला हात घालू नका मॅडम, सगळे व्यापारी अंगावर येतील म्हणून. परंतु जेव्हा मी तो रस्ता करायला घेतला की नाही तेव्हा खरंच 2-3 दिवस ते कॉन्क्रिटीकरण चालू होईपर्यंत व्यापाऱ्यांनी दुकानं बंद केली.
सहकार्य केलं.
सहकार्य वेळ प्रसंगी पाणी लागत होतं ते घरातून आणून देत होते आणि तो रस्ता त्या लोकांच्या सहकार्यामुळे मी केला. आणि आज 20 वर्ष झाली, 20-22 वर्ष झाले, त्या रस्त्याला एक खड्डा पडलेला नाही, सुपारी एवढा आहे. म्हणजे म्हणून मला एवढी खात्री आहे की त्यावेळेला जसं 3-4 दिवस मला व्यापारी वर्गाने वगैरे सहकार्य केलं, हे माझे राजापूर शहरवासीय मला निश्चितपणे सहकार्य करतील. माझ्या विकासाच्या ज्या कल्पना आहेत ते त्यांच्या सहकार्याने मी मूर्तिमंत स्वरूपात आणेन.
मॅडम, नगरपालिकेपेक्षा आपण मोठ्या सभागृहामध्ये आमदार म्हणून काम केलं, मग त्यावेळी हे प्रश्न का सुटले नाही? पूर रेषेचा प्रश्न असेल, देवस्थान इनाम जमिनीचा प्रश्न असेल किंवा गावठाणचा प्रश्न असेल, मग हे ते प्रश्न का ते प्रश्न प्रलंबित राहण्याचं कारण काय?
मी तुम्हाला सांगते, देवस्थान इनामची मी लक्षवेधी उपस्थित केली होती, आजही माझ्याकडे रेकॉर्ड आहे. देवस्थान इनामचा मी प्रश्न उपस्थित केला करताना माझ्या डोळ्यासमोर फक्त राजापूर होतं. परंतु जेव्हा तो प्रश्न उपस्थित झाला तेव्हा मात्र सभागृहातील इतर लोक म्हणायला लागले की आमचे पण तेच प्रश्न आहेत, आमच्या भागात पण तेच प्रश्न आहेत. तेव्हा ह्या जमिनींचा कसं करायचं, म्हणजे देवस्थानही नुकसान होता नाही आणि लोकांचाही फायदा झाला पाहिजे, याच्यासाठी कसं विचार करायचा, याच्यासाठी सभागृहाने त्या ठिकाणी सभापतींनी एक समिती नेमली. तिचे 4 प्रधान सचिव होते आणि ते जे सर्व प्रधान सचिव आहेत त्यांच्या मिटिंगा वगैरे चालू आहेत, सगळीकडचा डेटा ते घेत आहेत, कारण संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे, त्यामुळे ते होऊन जाईल. आम्ही परत त्याच्या मागे लागू, काय झालंय काय नाही, आम्ही पाठलाग सुरू करू, पाठपुरावा सुरू करू, बघू त्याचा काय निर्णय.
कारण की राजापूरचे मतदार जर शहरातले पाहिलेत आपण तर ते फार कमी दिसत आहेत. याचा अर्थ असा की लोक कामाधंद्यानिमित्त शहरात येत असावेत आणि पूर रेषेमुळे लोक बाहेर शहराच्या बाहेर राहत असावेत. आणि नेमकं काय आपलं निरीक्षण आहे?
नाही, असंच होतंय. लोकांचं काय झालंय, आता तुम्ही संपूर्ण बाजारपेठ बघितली तर बाजारपेठेच्या दोन्ही बाजूला हेच होतं, पूर रेषेमुळे नवीन बांधकामांना परवानगी नाही, जे आहे तिथेच काही ना काही करून डागडुजी करून लोक राहत आहेत आणि बहुतेक लोकांची पुनर्वसन हे शहराच्या बाहेर ग्रामीण भागात झाले. त्यामुळे होतंय कसं की या सर्व अडीअडचणीमुळे लोकांना घर बांधणीला परवानगी मिळत नाही. लोक काय करतायत, इथे धंदा उदीम करतायत आणि ग्रामीण भागात घरं बांधतायत, याच्यामुळे तुम्हाला ती लोकसंख्या अशी कमी दिसते.
निवडणूक म्हटले की जातीची समीकरणंही जुळवली जातात, तर आपल्याला असं वाटतं की कुठेतरी ही समीकरणं आडवी येऊ शकतात किंवा त्रासदायक ठरू शकतात?
हे राजापूरमध्ये शक्य नाही.
अच्छा.
राजापूरची संस्कृती आणि राजापूरचं जे संपूर्ण तुम्हाला नॅचर आहे, जे राजापूरचं शहरवासियांचं, त्याच्यात जातीय समीकरण येणार नाही. कारण मला याचा अनुभव आहे. 2001 मध्ये पण मी लोकनियुक्तच नगराध्यक्ष होते, तेव्हा मला भरभरून मतदान लोकांनी केलं, तेव्हा माझी जात किंवा काही लोकांनी बघितली नाही. आणि लोकांची नजर ही जी राजापूरची आहे ती फक्त विकासावर आहे. आपला विकास कोण करू शकतो हे जेव्हा लोकांना कळतंय, त्यामुळे लोकांचा मला जास्त प्रमाणात पाठिंबा मिळतोय.
त्याच्यामुळे आपल्याला असं वाटत नाहीये.
नाही नाही, राजापुरात हे शक्यच नाही. मी सांगते, राजापूर हे जाती धर्माच्या पलीकडचं आहे. इथे सगळे लोक गुण्यागोविंदाने वागतात आणि एकमेकाशी चांगला सलोखा ठेवणारे लोक इथे.
सध्या राजापूरमध्ये आमदार शिंदे सगळ्या गटाचे आहेत, जे माजी आमदार होते तेही त्या ठिकाणी गेलेले आहेत. तर राजकीय समीकरण पाहता समोरचा गट जो आहे तो अधिक शक्तिशाली वाटतो. मग पालिकेच्या या निवडणुकीसंदर्भात आपण काय सांगू शकाल? ही जी सगळी समीकरणं किंवा ही जी राजकीय बलाबल जर पाहिलं तर आपल्याला असं वाटतं की काही फार मोठे आव्हान आहे तुमच्यासमोर?
मला असं काही वाटत नाही. राजकीय आव्हान हे ती आमदारकीची निवडणूक, खासदारकीची निवडणूक आणि त्यावेळच्या गोष्टी या वेगळ्या असतात. आणि एका छोट्याशा शहराला तुम्ही या ठिकाणची अशी समीकरणं वगैरे दाखवली तर मला ती काही पटतच नाहीत. इथे फक्त विचार कसला होतो की आमच्या शहराचा विकास कसा होईल असा होतो आणि आपण कुणाच्या हातात सूत्र द्यायची, कोण आपल्याला व्यवस्थित मार्गावर घेऊन जाईल, कोण आपल्याला सगळ्या ज्या काही आवश्यकता शहराच्या आहेत ते कोण पुरं करेल, ह्याकडे लोकांचं नजर असते. आणि त्याच्यामुळे कित्येक वेळा कोणीही असले तिथे आमदारकीची गणितं वेगळी असतात, खासदारकीची गणितं वेगळी असतात आणि आमच्या शहराची गणितं वेगळी असतात. त्यामुळे मला तेवढं काही फरक वाटत नाही की काय मोठं एवढं आव्हान आहे.
मॅडम, गेल्या 30 ते 35 वर्षापासून आपण सार्वजनिक जीवनामध्ये वावरत आहे, तर ही वाटचाल आतापर्यंत कशी झाली आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
माझं माहेरचं वातावरण हे शैक्षणिकदृष्ट्या संपन्न होतं. माझे वडील डेप्युटी कलेक्टर होते, आई पण सुशिक्षित होती आणि घरामध्ये मुलींनी शिक्षण घ्यावं याच्याबद्दल सर्वांचा आग्रह असायचा. त्यामुळे आमचं शिक्षण चांगलं झालं. 1977 साली मी मराठी विषय घेऊन MA pass केलं. मला मराठी वाङ्मयाची मला अतिशय आवड होती आणि त्याच्यानंतर मी डिप्लोमा इन बिझनेस मॅनेजमेंट केला, डिप्लोमा इन एज्युकेशन केला आणि त्याच्यानंतर मी LLB सुद्धा केलं. तर शिक्षणाच्या दृष्टीने आमचं संपूर्ण व्यक्तिमत्व हे अतिशय संपन्न आहे. आणि याच जोरावर 1980 साली माझं लग्न झालं आणि त्याच्यानंतर 82 सालापासून मी राजापूरमध्ये सामाजिक कार्य सुरू केलं. सामाजिक कार्य सुरू करता करता 1985ला मी सर्वप्रथम अपक्ष नगरसेविका झाले आणि तिथून मग 1985ला नगरसेवक, मग 1991 साली नगरसेवक, मग पुन्हा 1996 साली नगरसेवक आणि त्याच्यानंतर 2001 साली मी डायरेक्ट म्हणजे जे लोकांमधून निवडून येतात तशा प्रकारची नगराध्यक्ष झाले. 2001 ते 2006 पर्यंत मी नगराध्यक्ष होते. पुन्हा मी नगरसेविका झाले, 5 वर्षाची टर्म झाली आणि त्याच्यानंतर मात्र मी राजापूरच्या बाहेर पडून नगरसेविका असतानाच मला मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचं संचालक पद दिलं. त्याच्यानंतर काँग्रेस पक्षाने मला संचालक पदाआधी मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचं दिलं. त्याच्यानंतर मला हज कमिटीमध्ये 3 वर्ष दिली. वक्फ बोर्डवर पण मी काही वर्ष काम केले. त्याचबरोबर मुंबई विद्यापीठाची सेनेट मेंबर, कोकण कृषी विद्यापीठाची 2दा सेनेट मेंबर आणि नागपूरच्या महिला सक्षमीकरणाची जी कमिटी आहे त्याची पण मी सेनेट मेंबर होते. तर अशा रीतीने मला संपूर्ण माझं आयुष्यच एवढ्या गडबडीत आणि सर्व प्रकारच्या अनेक निरनिराळ्या प्रकारची पदं भूषवण्यात आणि त्या पदामध्ये काम करण्यात गेलं. त्यामुळे मला असं कधीही वाटत नाही की मी आता थांबावं. आणि जास्त करून मराठीबद्दल तर मला अतिशय प्रेम. एक तुम्हाला मी हे सांगते, जेव्हा मी आमदार होते विधान परिषदेत तेव्हा सभागृहात आम्ही चर्चा चालू होती, ठराव घ्यायचा होता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून. आणि हे चालू असताना एक मी स्वतः भाषणासाठी हात वर करत होते, पण मला संधी दिली जात नव्हती. मला कळेना की मला का बोलायला देत नाही. असं नसतं की सगळ्यांनाच बोलायला दिलं, काही जणांना बोलायला दिलं जातं. मी सभापतींकडे हात वर करून सांगत होते की मलाही बोलायचंय म्हणून, परंतु मला बोलू न देता सभागृहात तो ठराव संमत करण्यात आला. नंतर मी विचारलं की मला का बोलू दिलं नाही, तर ते म्हणाले तसं काही नाही, सगळ्यांनी कशाला बोलायचं. तर मला खूप वाईट वाटलं. मी त्यावेळेला त्यांना म्हटलं की बघा, सभागृहात जेवढे लोक आहेत त्याच्यापेक्षा जास्त मी मराठीचा अभ्यास केलेला आहे, मला जास्त मराठी येते, त्याच्यामुळे तुम्ही मला बोलायला दिलं नाही त्याचं मला खूप वाईट वाटतंय. कदाचित त्यांना असं वाटलं असेल की ही मुस्लिम महिला आमदार ही काय मराठीबद्दल बोलणार, म्हणून त्यांनी कदाचित मला सांगितलं.
पण आपला तो पुरस्कार मिळाला त्याबद्दल
नाही. ती माझी जी भाषणं होती सभागृहात मी जी भाषणं करत होते ते मग अनेक विषय होते त्याच्यात. मंजुळा शेट्टीचा विषय होता, जसा आता ह्याचा विषय, मंजुळा शेट्टीचं जे कैदी होती जी भायखळा जेलची, तिचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर कॅन्सर पीडित लोकांना धर्मादाय अशी धर्मशाळा उभी करा त्यांच्या येणाऱ्या लोकांसाठी, नातेवाईकांसाठी, तो प्रश्न होता. असे अनेक प्रश्न होते जे आदिवासींचे प्रश्न असायचे. असे खूप प्रश्न मी सभागृहात उपस्थित केले होते आणि व्यवस्थितरित्या मांडणी करत होती. त्यामुळे सभागृहात ते माझी भाषणं होत होती, त्या भाषणांसाठी मला उत्कृष्ट भाषण म्हणून माझी त्या आमच्या पॅनेलने शिफारस केली आणि त्या पॅनेलच्या शिफारसीमुळे मला निव्वळ 6 वर्षाच्या कालावधीत राष्ट्रपतींच्या हस्ते उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर ज्या वर्षी मी आमदार म्हणून सभागृहात गेले त्याच वर्षी मला तालिका सभापती म्हणून पण संधी मिळाली.
अरे वा.
2 वेळा मला तालिका सभापती करण्यात आलं. मला खूप ती अभिमानाची गोष्ट वाटली की मी तालिकेवर बसले सभापती म्हणून आणि माझ्यासमोर सगळे आमदार वगैरे बोलतायत, प्रश्न मांडतायत. तो एक अतिशय मला तो गौरवशाली क्षण वाटला माझ्यासाठी.
गौरवास्पद. महिलांसाठी आपण काय करू शकता? असं शहरातले जे काही महिलांचे वेगवेगळे प्रश्न असू शकतात, एखादी महिला नेता पुढे आली तर तिच्याकडनं अपेक्षा पण खूप असतात की हिने काहीतरी महिलांसाठी करावं. तसं आपल्यासमोर काय असं विजन आहे महिलांसाठी आपण काय करावं असं?
खरं पाहता राजापूरमध्ये हा विषय थोडंसं मला अगदी खेदपूर्वक सांगावं लागतं की राजापूर शहरामध्ये सांस्कृतिक असं जे काही व्हायला हवं होतं ते फार कमी प्रमाणात होतं.
चळवळ काय होत नाहीये.
एक आहे की ते आमच्याकडे नाट्यगृह पण पूर्वी इथे ओपन असायचं, ओपन थिएटर असायचं, पण ते पण आम्ही एक नाट्यगृह बांधले.
ओपन थिएटर.
मी मगाशी सांगायला विसरले, ते पण आम्ही ते IDSMTचे वगैरे पैसे आणून ते नाट्यगृहावरती बांधले. सुसज्ज नाट्यगृह आहे, त्याचं मी रिनोव्हेशन पण नंतर केलं. परंतु शहरातील महिलांसाठी व्यवसायासाठी काहीतरी करायचंय आणि त्याच्याबद्दल माझ्या खूपशा कल्पना आहेत, त्या मी एकदा महिलांची सर्व मीटिंग घेऊन एकदा करेन. परंतु जेव्हा मी नगराध्यक्ष होते तेव्हा महिलांची मी स्पर्धा भरवायची. महिलांच्या स्पर्धा आमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या खेळाच्या स्पर्धा, पाककौशल्याच्या स्पर्धा, अशा स्पर्धा आम्ही त्यावेळेला भरवायचो. परंतु नंतर त्याच्यात खंड पडला. परंतु मध्यंतरीच्या काळात जेव्हा जमीर आमचा नगराध्यक्ष होता त्याने ते महिलांसाठी जिम एक सुरू केली. ते आमच्या खालचं आमचं जे स्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे तिथे एक जिम सुरू केली. महिलांसंबंधी खूपशा माझ्या व्यवसायासंबंधी त्यांच्या खूपशा आहेत कल्पना आहेत. कारण महिलांचं एक ठराविक वय झालं, मुलं शाळेत जायला लागली की ते महिलांना काही काम तसं कमी असतं. मुलं काही एका वयापर्यंत शाळेत जायला लागली, माध्यमिक स्कूल का, तर त्या त्यांच्या रिकामी वेळेचा फायदा करून घेण्यासाठी माझ्या डोक्यात अनेक कल्पना आहेत. मी त्याच्याबद्दल महिलांची एक बैठक घेईन आणि त्याच्याबद्दल महिलांचा जाणून घेईन की त्यांना कशा बाबतीत पुढे आपली ही प्रगती करायचा विचार आहे.
राजापूर नगर परिषदेच्या आघाडीच्या उमेदवार माजी आमदार Husnbanu Khalife यांनी आपली राजकीय भूमिका स्पष्ट केलेली आहे. आता पाहूया 3 तारखेला जनता त्यांच्या बाजूने कौल देते की नाही, हे 3 तारखेनंतरच स्पष्ट होईल. आपण पाहत राहा सागर Wave. धन्यवाद.
अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि सत्यनिष्ठ बातम्यांसाठी सागर Wave आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.